नमस्कार मंडळी, देवदर्शन किचनमध्ये आज आपण शेवग्याच्या शेंगांपासून मस्त असे चविष्ट चार प्रकार पाहूया. अतिशय मोजक्या साहित्यात आणि झटपट होणारे हे प्रकार आहे. मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी सहा या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. त्यानंतर ह्या शेंगा आपल्याला अशा प्रकारे कट करायच्या आहे. तुम्हाला जेवढेही प्रमाणामध्ये भाजी करायची आहे त्यानुसार शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आहे. अशा चिरून घेतल्या ना या शेंगा तर अशी शेंगांची साल सुद्धाही निघते. आता ह्या शेंगा सगळ्या चिरून घेतलेल्या आहे, अशा प्रकारे कट केलेल्या आहे. शेंगा स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर ह्या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जास्त तेलाची काही गरज नाही, साधारण अर्धी पळी तेल टाकलं इतपत. तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर पाव चमच मोहरी टाकते. मोहरी अशी थोडीशी तडतडली का पाव चमच जिरे टाकते. तर जिरे मोहरी दोघं तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर लगेचच त्यामध्ये एक चमच आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि थोडी परतून घ्यायची आहे. परतत असताना गॅस कमी ठेवा. कमी गॅसवरती व्यवस्थित ही जी पेस्ट आहे व्यवस्थित परतली जाते. असा रंग बदललेला आहे. त्यानंतर ह्या शेवग्याच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहे, त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि ह्या धुतलेल्या शेंगा या कढईमध्ये टाकायच्या आहे आणि परतून घ्यायचे आहे. शेंगा ह्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे म्हणून पाणी तर यामध्ये येणारच. शेंगा पूर्ण अशा व्यवस्थित परतून घेतल्या का त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकते. साधारण एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर पाव चमच हळद टाकायची आहे आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता पूर्ण ह्या ज्या शेंगा आहे व्यवस्थित अशा मिक्स करून घेतलेल्या आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे. कमी ते मीडियम फ्लेमवरती ह्या ज्या शेंगा आहे शिजवून घ्यायच्या आहे. आता शेंगा ह्या शिजलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता साधारण तीन मिनिटांसाठी ह्या शेंगा शिजवून घेतल्या. जास्त वेळासाठी सुद्धा ह्या शेंगा आपल्याला शिजवायच्या नाही, खूप मऊ होतील तर जास्त मऊ करायच्या नाही, तर अशा थोड्याशा ह्या अगदी थोडीही शेंग कडक राहू द्यायची आहे. अशा प्रकारे शेंगा ह्या शिजवून घेतल्या. सोबतच शेंगांमध्ये सूप सुद्धा आहे. आता ही कढई आपण बाजूला ठेवू आणि भाजीसाठी लागणारा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पाव वाटी खोबऱ्याचा खीस, एक वाटी कांदा आणि दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा असं हे सगळं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं, त्यामध्ये कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर असा देठासकटच घेतलेला आहे.
स्वच्छ धुवून आणि मग तो टाकलेला आहे. आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे. आता काही मसाले टाकू म्हणजे पुन्हा पुन्हा आपल्याला टाकायची गरज नाही. पाव चमच गरम मसाला, पाव चमच हळद, एक चमच धने पावडर आणि आपल्या चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. तर या ठिकाणी मी दोन चमच मिरची पावडरचा वापर करते. मीडियम चवीची ही मिरची पावडर आहे. आपल्या चवीनुसार मिरची पावडर वापरू शकतात. एवढं टाकून मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे पुन्हा, म्हणजे एकजीव सगळं मिश्रण हे होतं. एक मोठा चमच तेल गरम करून घेतलं आणि गरम तेलामध्ये हा मसाला टाकला. मसाला थोडासा परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळं हे वाटण टाकलेलं आहे. आता परतून घेऊ. मसाला हा कढईमध्ये टाकल्यानंतर काही मसाला हा मिक्सरच्या भांड्याला चिटकतो म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि तो मसाला सुद्धा या कढईमध्ये टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. मसाला पूर्णपणे परतून झाला. आता झाकण ठेवायचं आहे आणि गॅस मात्र अगदी कमी करायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण शेंगा पाहू ज्या आपण शिजून घेतलेल्या आहेत त्या. तर मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये जर का लहान मुलं असले तर त्यांच्यासाठी आपण अशा प्रकारे ह्या शेंगांचं सूप सुद्धा वेगळं काढू शकतो. लहान मुलांसाठीच काय, मोठ्यांसाठी सुद्धा हे सूप आपण वेगळं करून घेऊ शकतो. चवीला छान लागते. एक वाटी सूप काढलेला आहे, बाकीचं सूप तसंच कढईमध्ये थोडं आहे. भाजी सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. या सूपामुळेच भाजी चवीला छान होणार आहे. तर अशा प्रकारे सुद्धा आपण शेवग्याच्या शेंगांचं हे सूप करू शकतो. आता लहान मुलं असतील तर त्या मसाल्यातील तिखट शेंगा खात नाही, तर अशा प्रकारे आपण शेंगा ह्या काढू शकता किंवा मोठ्यांना सुद्धा तोंडी लावायला ह्या शेंगा आवडतात, चवीला छान लागतात. यामध्ये आपण जिरं, मोहरी आणि लसूणची पेस्ट टाकली ना आणखीनच चविष्ट होतात ह्या शेंगा. अशा शेंगा सुद्धा आपण शिजवलेल्या खाऊ शकतो. त्यानंतर आता ह्या ज्या शेंगा उरलेल्या आहेत आपल्याला मसाल्यामध्ये टाकायच्या आहे. मसाला पाहू, मसाल्याला असा रंग आलेला आहे. साधारण दोन ते अडीच मिनिटांपर्यंत हा मसाला आपण अगदी गॅस कमी करून राहू दिलेला होता. मसाला हा भाजला गेलेला आहे, रंगही बदललेला आहे आणि तेल सुद्धा सुटलेला आहे. त्यानंतर ह्या ज्या शेंगा आहे शिजून घेतलेल्या त्या टाकायच्या आहे. शेंगांमध्ये थोडं काही सूप होतं ते सुद्धा टाकलं म्हणजे भाजी चवीला छान लागेल. कढईला असे थोडं चिटकलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि हे पाणी सुद्धा मसाल्यामध्ये टाकायचं आहे. आता शेंगा सगळ्या मसाल्यामध्ये ह्या परतून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियमच आहे. कमी ते मीडियम गॅसवरती ह्या शेंगा मसाल्यामध्ये अशा परतून घेतल्या. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून पुन्हा एक मिनिटासाठी अशाच ह्या ज्या शेंगा आहे मसाल्यामध्ये आपल्याला राहू द्यायचे आहे. साधारण एक मिनिट झालेला आहे. एक मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते, मस्त तरी सुटलेली आहे आणि आणखीनच रंगसुद्धा भाजीला लाल आलेला आहे. आपण भाजीमध्ये कितपत तेल वापरलेलं आहे त्यानुसारच भाजीलाही तरी येत असते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक टाकू शकता. त्यानंतर भाजी आपल्याला ही कितपत पातळ करायची आहे, पाणी टाकायचं आहे त्यानुसार. तर साधारण एक ते दीड ग्लास पाणी टाकलं. पाणी घालताना मात्र उकळतं कडकडीत गरमच पाणी टाकायचं आहे. गॅस काही सेकंदसाठी मोठा करायचा आहे. भाजीला उकळी येईल तोपर्यंतच फक्त आपण गॅस मोठा करून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. शेंगांमध्ये सुद्धा आपण मीठ वापरलेलं आहे त्यानुसारच मीठ टाकायचं आहे भाजीमध्ये. आता मोठ्या गॅसवरती भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. मस्त खडखडून काही सेकंदसाठी भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. आता ही भाजीला उकळी फुटलेली आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती पुन्हा एक मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते बारीक चिरून घेतलेली आणि मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता भाजीलाही मस्त रंग आलेला आहे आणि अगदी झटपट मोजक्या साहित्यात आपली ही शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी पोळी, भाकरी किंवा भात यासोबत छान लागते. तुम्ही नक्कीच करून पहा. इतपत ही पातळसर आहे, अजून गरम आहे, गार झाल्यानंतर थोडंसं याला घट्टसरपणा येईल. तर तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा अशी ही शेवग्याच्या शेंगांची भाजी. तुमच्या घरातील सगळ्यांनाच आवडेल ही भाजी. मग ही भाजी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. तर यासोबत मी बाजरीची भाकर केलेली आहे. ज्वारीची, बाजरीची किंवा गव्हाची पोळीसोबत तुम्ही भाजी खाऊ शकता. अशाच आपण अगदी झटपट होणाऱ्या वाटण न करता भाजीचा दुसरा प्रकार पाहूया. ज्या शेंगा आहे त्या आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर शिजवून घ्यायच्या आहे. पातेल्यामध्ये टाकलं, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकून ह्या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. शेंगा जास्तही शिजवायच्या नाही. तर ही जी शेंगा आहे ना पूर्ण अशी आपल्याला मऊ करायची नाही, तर थोडीशी कडक राहू द्यायची आहे. आता शेंगा शिजलेल्या आहे, बाजूला ठेवते. भाजीची तयारी करूया. गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये एक मीडियम साईजचा चमच असतो ना तितकं तेल टाकलं. आपल्या आवडीप्रमाणे तेल कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं, पाव चमचा मोहरी आणि मोहरी अशी थोडीशी तडतडली का पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं तडतडली का त्यामध्ये थोडीशी लसूणची पेस्ट टाकली, साधारण अर्धा चमचा, थोडीशी परतून घ्यायची. तर या ठिकाणी मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. साधारण एक मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा या भाजीसाठी मी वापरते. कांदा तेलात टाकला आणि परतून घ्यायचा आहे.
कांदा असा हा भाजून झालेला आहे, जास्तही आपल्याला हा जाळायचा नाही, असा मऊ झालेला आहे आणि रंगही बदललेला आहे. त्यानंतर यामध्ये काही मसाले टाकायचे आहे. तर आपल्या चवीनुसार मिरची पावडर टाकते. तर या ठिकाणी मी दीड चमच मिरची पावडर टाकते आणि अर्धा चमच धने पावडर, आपल्या चवीनुसार गरम मसाला. तर या ठिकाणी मी किचन किंग गरम मसाला वापरला आणि चिमूटभर हळद. तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. सगळे हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा, म्हणजे मसाले व्यवस्थित भाजले जातात आणि ते जळतही नाही. थोडंसं परतून घेतलं का या ठिकाणी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालते. शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे आणि ते बारीक करून घेतलेले शेंगदाणे या कांद्यामध्ये टाकायचे आहे आणि परतून घ्यायचे. साधारण अर्ध्या मिनिटापर्यंत परतून घेतलं कमी गॅसवरती. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी टाकू. ह्या शेंगांच्या आतलं जे सूप आहे ते टाकते. असं थोडंसं या मसाल्यांमध्ये पाणी टाकलं ना, मसाले व्यवस्थित असे भाजले जातात, तेलसुद्धा सुटते भाजीला आणि भाजीला रंगही चांगला येतो. थोडंसं परतून घेतलं, त्यानंतर ह्या ज्या शेंगा आहे त्या टाकायच्या आहे. तर आता जे शेंगांच्या आतमध्ये पाणी होतं ते काढून घेतलेलं आहे, ते आपल्याला नंतर टाकायचं आहे. फक्त शेंगा टाकलेल्या आहे आणि ह्या मसाल्यामध्ये ह्या ज्या शेंगा आहे शिजवून घेतलेल्या त्या परतून घ्यायच्या. तर ही जी भाजी आहे ना मैत्रिणींनो, अगदी सोपी आहे. कितीही घाई गडबडीच्या वेळेस अगदी झटपट ही भाजी होते, काही जास्त वेळ लागत नाही आणि कुठल्याही प्रकारचं आपल्याला वाटणही करायची गरज नाही. परतून घेतलेला आहे, असं थोडंसं तेल सुटलं का त्यानंतर मग पाणी टाकायचं आहे. जे शेंगांच्या आतलं शिजवलेलं पाणी होतं ना थोडंसं, तेही टाकलं आणि आपल्या आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे आता ह्या भाजीमध्ये. शक्यतो गरम पाण्याचा वापर करा, पण जास्त पातळसर सुद्धा ही भाजी चवीला चांगली अशी लागत नाही, थोडी घट्टसरच राहू द्या. साधारण एक ग्लास पाणी टाकलं. गॅसची फ्लेम मोठी आहे आता आणि भाजीला उकडी आल्यानंतर गॅस कमी करू. गॅस कमी केलेला आहे मस्त उकडी आल्यानंतर. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. शेंगा शिजत असताना मीठ टाकलेलं होतं, म्हणून आता जर का तुम्हाला आवश्यकता वाटलीच तर मीठ टाका, नाहीतर नाही टाकलं काही हरकत नाही. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. भाजी मिक्स करून घेते आणि अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये बनवता येईल अशी साधी सोपी आणि चवीला मस्त अशी आपली ही शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्कीच करून पहा.